ठाणे पूर्व कोपरी परिसरातील नागरिकांनी आणि तारा माऊली सेवाभाव संस्थेने पश्चिम बंगाल कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील भ्याड हल्ला, बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ जाहीर रॅलीचं आयोजन केलं होतं. ही रॅली आज म्हणजे शनिवारी सकाळी दहा वाजता सुरू झाली. यावेळेस माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण तसंच इतरही मान्यवर या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळेस बिल्डिंग क्रमांक तेरापासून या रॅलीला सुरुवात झाली. सिद्धार्थनगर, स्टेशन रोड, भाजी मार्केट, ठाणेकर वाडी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कन्हैयानगर येथे या रॅलीची सांगता झाली. तारा माऊली सेवाभावी संस्था आणि स्थानिक कोपरीकर नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळेस या संपूर्ण अपराधामध्ये सहभागी असलेल्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी एकमुखी मागणी यावेळेस करण्यात आली.
आज आमच्या महिला शक्तीतर्फे या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आहे आणि बंगाल सरकारने ज्या पद्धतीने निष्क्रियता दाखवलेली आहे, अकार्यक्षमता दाखवलेली आहे, त्याचा तर एक तर निषेध आहेच, परंतु ज्या पद्धतीने बलात्काऱ्यांनी अत्याचार अन्याय केलेला आहे त्यांना फाशी द्या अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे आमची. आणि खरं म्हणजे ममता बॅनर्जींनी त्या स्वतः गृहमंत्री आहेत आणि त्याच मोर्चा काढत आहेत. एका बाजूला उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकार आणि माननीय योगीनाथजी यांनी गुंडगिरीचं कंबरडं मोडायचा संकल्प करून तिथे काम करतायत आणि दुसरीकडे जनतेला ज्याला म्हणता येईल की आधार आणि धीर देण्याच्या ऐवजी त्या स्वतः मोर्चा काढतायत. महाराष्ट्रातले जे त्यांचे साथीदार आहेत ते जरा काही झालं तर निषेध करत असतात. या ठिकाणी ही एवढी मोठा मोठी देशातली गंभीर घटना घडलेली आहे आणि ज्या घटनेमध्ये हा सामूहिक प्रकारचा अत्याचार आणि बलात्कार आहे, परंतु या ठिकाणी त्यांना निषेध देखील व्यक्त केला जात नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.